नमस्कार, माझ्या आजच्या कवितेचं नाव आहे प्रश्न. ही कविता प्रभा मुळे यांची आहे.
पशुपक्ष्यांना असते अवगत.
जगण्याची ही कला.
माणसाला का जमत नाही?
प्रश्न पडतो मला.
चिमणी कधी म्हणत नाही.
हवा मोरासारखा पिसारा.
गाय काळजी करत नाही.
मिळेल का मला चारा?
कोकिळ कधी म्हणत नाही.
काळाच का माझा रंग?
तो तर आनंदाने
गाण्यात असतो दंग.
बैल कधी म्हणत नाही.
मीच का राबू?
कावळा कधी विचारतो का?
वापरू कोणता साबू?
ससा तर कधीच म्हणत नाही.
मीच का भित्रा?
वाघोबाचा शूरपणा.
मागत नाही कुत्रा.
जो तो जगतो आनंदाने.
नाही कसली चिंता.
माणसाच्याच मनात असतो.
विचारांचा गुंता.
माणसाच्याच मनात असतो.
विचारांचा गुंता.
धन्यवाद.
धन्यवाद.